आज आपल्या समाज बांधवांच्या वतीनं पवित्र अशा तीर्थ ठिकाणी समाजाचं कुठंतरी पुन्हा नवीन जोमानं पाऊल पडते. त्या पावलाला आपण सर्वजण शुभेच्छा देण्यासाठी राज्यातील कानोकोपऱ्यातील सर्व समाज बांधव आज विद्याची विद्येचं माहेरघर असणाऱ्या पुणे नगरीमध्ये असंख्य संकटांना तोंड देत वेळेमध्ये इथपर्यंत पोहोचले. त्यांचं मी प्रथमतः समाजातील एक घटक म्हणून सर्वांचं मी स्वागत करतो आणि आभार देखील मानतो. खरं तर आपल्याला एकत्र आणण्याचं काम हिंदू धनगर समाज विकास मंच तथा शेगर धनगर फाउंडेशन यांनी एक आपल्याला पहिला असा प्रयत्न केला आहे. खरं तर त्यांचं देखील मी कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. आणि उपस्थित सर्वच व्यासपीठावरील मान्यवरांच्या परवानगीनं काही अगदी थोड्या वेळामध्येच माझं मनोगत संपवण्याचा खरं तर प्रयत्न करतो. परंतु मनोगत करत असताना मार्गदर्शक म्हणून मी मला इथं बोलवलंय. थोडंसं जास्त वेळ गेला तरी तुम्ही तुम्हाला बोर वाटणार नाही, वाटलं की ह्यानं बोलावंच असंच बोलणार आहे. खरं तर समाजातील प्रत्येक घटक हा आपल्या परीने प्रयत्न करत असतो. कुठं तर आपल्या कुटुंबाचा असेल, कुठंतरी समाजाचा असेल, कुठं कुठंतरी मित्रमंडळीचा असेल किंवा कुठेतरी आदर्श व्यक्तींचा असेल, त्यांच्याकडून घेतलेला आदर्श त्यांच्याकडवर असणारा आपल्यावरती ऋण फेडण्याचा निश्चितपणे प्रत्येकजण आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करत असतो. कारण जीवनच हे त्याच्यासाठी आहे हे त्यालाच फक्त समजलेलं असतं. आज आपण पाहतोय की पूर्वी देखील पुण्याच्या सारख्या ठिकाणी अनेक कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न आपल्याच कार्यकर्त्यांनी केलेला आहे. काही निमित्त वेगळं असेल, काही कार्यक्रम वेगळे असतील. पाठीमागच्या दोन हजार सालापासून हे प्रयत्न सुरू आहेत. ते आज दोन हजार पंचवीस आहेत. पुन्हा एकदा नवीन जोमाने हे प्रयत्न सुरू आहेत. खरं तर समोर अश्विनीताई बसलेले आहेत, खोमनीताई बसलेले आहेत, सुरेशराव खारतोडे इथं नाहीत, जयवंतराव पाटील आहेत. त्यांनी देखील पुण्यामध्ये दहा वर्षापूर्वी मला वाटतं वधूवर परिचय पुणेकर नाते होते. म्हणजे मी विसरलो पण तुम्ही नाही विसरला.
पुणेकर नातेगोती त्यांनी एक चांगला असा प्रयत्न केला आणि पुढं त्याचं रूपांतर वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. तर कुठंतरी त्या कामाला कुठंतरी कुठंतरी थांबलं होतं, परंतु पुन्हा गाढवे सर आणि साबळे सर तुमच्या त्या रूपानं पुन्हा तुम्ही महाराष्ट्रातील पुण्यावरच थांबला नाही, तर तुम्ही महाराष्ट्रातील समाज बांधव एकत्र आणण्याच्या दृष्टीने ते पुढचं पाऊल टाकण्याचा प्रयत्न केला, तर खरं ते तुमचं धाडस कौतुकास्पद आहे. खरं तर अशा परिस्थितीमध्ये आपण पाहतोय की सामाजिक आणि आर्थिक आणि प्रशासकीय आणि राजकीय अशा परिस्थितींची कुठंतरी सांगड होत असताना कुठंतरी आपला समाज कमी नाही पडला पाहिजे ह्या हेतूने आदरणीय दत्तामामा भरणे हे नेतृत्व करण्याचा प्रयत्न करतायत. मगाशी सर नंदकुमार माळशिकारे सरांची माझी चर्चा होत असताना ओबीसी मधील प्रमुख घटक असताना माळी धनगर वंजारी असा माधव पॅटर्न महाराष्ट्रामध्ये राबत असताना कुठेतरी धनगर समाजाचं नेतृत्व जसं मुंडे साहेबांनी वंजारी साहेब समाजाचं नेतृत्व केलं, छगन भुजबळ साहेबांनी आदरणीय माळी समाजाचं नेतृत्व केलं, तर कुठेतरी धनगर समाजाचे नेतृत्व माननीय भरणे मामांनी करावं अशी त्यांची त्यांनी अपेक्षा व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. आज भरणे मामा देखील तुमचं वक्तव्य मी सांगण्याचा प्रयत्न करणार होतो, पण आज मामांना थोडीशी गडबड असल्या कारणामुळे त्याच्यामुळे मी तो तुमचा असणारा मनोगत, तुमचा असणारा विचार कदाचित मांडण्याचा प्रयत्न केला. कारण कुठे तुम्हाला पुढे जायचं असेल तर राजकीय क्षेत्राची तुम्हाला गरज भासत असते, नेहमी गरज नाही झाली परंतु एक ताकद ती अदृश्य अशी स्वरूपाची असते, ती आमच्या पाठीमागे उभे राहण्याचा प्रयत्न करत असते. निश्चितपणे आपल्याला ती सर्वांना अवगत आहे. माणूस घरातून बाहेर पडल्यानंतर घरा आहे घरात आहे तोपर्यंत त्याला कोणाचीच गरज नसते. घरात आहे तोपर्यंत त्याला फक्त भुकेची गरज असते, पण घरात पहिलं पाऊल बाहेर टाकलं की त्याला सर्व गोष्टींची गरज निर्माण होते आणि निश्चितपणे तो ती गरज पूर्ण करण्याचं काम समाज करत असतो. तशा आपण अनुभवातून आज सर इथपर्यंत सर्व मंडळी पोहोचलेले होत. आज जे सत्तावन्न विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देत असताना त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये यश मिळवलं, त्याचा हा खरं तर हा सत्काराचा कार्यक्रम होत असताना निश्चितपणे त्यांनी त्यांच्या अनुभव सांगण्याचा प्रयत्न केला, अडचण सांगण्याचा प्रयत्न केला आणि काहींनी आपल्यावर देशातला असेल राज्याचा असेल प्रेम निर्माण आपण आपला आहे आणि जिथं जाईल तिथं आम्ही काम करू ही अपेक्षा त्यांनी व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. हे फक्त युवकच करू शकतात, आपल्यासारखे सिनियर करू शकत नाही. त्यांच्या संभाषणात निश्चितपणे आपल्याला पाहायचा प्रसंग आला. प्रत्येक मान्यवरांनी बोलत असताना त्याच्या अनुभव असेल, त्याला आलेले अडचणी असतील किंवा त्याच्या आयुष्यातील गोड प्रसंग असतील ते सांगण्याचा निश्चितपणे प्रयत्न करत असताना माझं अगदी शेवटचं भाषण असताना ते सर्व सांगत असताना येत असताना मला देखील वाटलं होतं की आपण काय मार्गदर्शन सर्वांना करणार, सर्व समाज बांधवांना काय करणार, परंतु निश्चितपणे तुम्ही ती सर्वांनी आपापल्या परीने उणीव किंवा आपापल्या सोरटे साहेब असतील, तुम्ही असाल, खटके साहेब असतील, गावडेताई असतील, आमचे विद्यार्थी असतील, की त्यांनी निश्चितपणे तशा पद्धतीनं त्यांच्या जीवनातील प्रसंग सांगण्याचा आणि मांडण्याचा प्रयत्न केला. अगदी कळकळीनं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आमचा छगन सारखा विद्यार्थी जो धाडसाने इथं पुढं आला, खरं तर त्याला थोडंसं ऐकायला कमी येतं, पण त्यांनी तरी स्पर्धा परीक्षा त्याच्यासोबत आमचा दुसरा सौरभ मिंड देखील देतोय, तो पास नाही झाला पण हा पास झाला, पण त्याने कुठंतरी यश, बरोबर आहे ना छगन? सौरभ, पण मी छगनच म्हणतो प्रेमाने तुला, बरोबर ना? तशा पद्धतीने त्याने प्रयत्न केला, तो पास झाला, तो सत्काराला देखील इथं हजर राहिला. असे अनेक विद्यार्थी इथं सत्काराच्या प्रसंगी हजर आहेत. खरं तर त्यांचं मी सर्वात प्रथमतः समाज बांधवाचा एक प्रमुख म्हणून तुमचं देखील अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि एक थोडासा माझ्या जीवनातील प्रसंग सांगण्याचा प्रयत्न करतो. ज्या सोरटे साहेबांनी सांगितलं की अबक आपलं झालं समाजाचं, परंतु समाजाचं अबक होत असताना आपला समाज आपल्याला माहिती आहे खूप हुशार आहे. कुठल्या क्षेत्रात हुशार आहे तर बडाया मारायच्या क्षेत्रात हुशार आहे. मोठे पण सांगण्याच्या क्षेत्रात आपला समाज नसलं तरी मोठे पण सांगतो काय पण त्या क्षेत्रात हुशार आहे, पण परंतु ते समाजाने त्या पूर्वीच्या लोकांनी ते कष्टाने मिळवलं होतं, ते केलं. परंतु तुम्ही आम्ही करतो तो काहीतरी केलं तर ते मोठे पण टिकणारे, मोठे पण राहणारे, मोठे पण पुढे जाणारे. तसं जर निश्चितपणे आपण वागण्याचा प्रयत्न केला तर तसं घडणार आहे. माझ्या जीवनातला एक प्रसंग सांगतो की जी बी अण्णांनी प्रयत्न केले आणि आपण शेगर समाज, सगर समाज आणि सेगर समाज त्यांनी सर्वांना सर्टिफिकेट उपलब्ध मिळवून देण्यासाठी सगर देखील समाजाचं नाव महाराष्ट्राच्या कॅटेगरीमध्ये घालण्याचा प्रयत्न केला. मग शेगर आणि समर, सगर आणि सेगर अशा तिन्ही घटकांना इथं आपल्याला एन टीचं सर्टिफिकेट मिळण्यास सुरुवात झाली. नाहीतर आपल्याला माहिती आहे की शेगर करायसाठी स नुसता असला तरी आपण श करून त्याच्या मात्रा ओढून नुसती शेगरची दाखले बनवत होतो. परंतु असे काही प्रसंग घडत असताना निश्चितपणे केंद्राच्या पातळीवर ज्याचा बेस होता शेगर, तोच तिथं ओबीसी मधून थोडासा वगळला गेला आणि तो तसाच घटक राहून गेला. आदरणीय भरणे मामा असतील, दोन हजारच्या मंत्रिमंडळामध्ये, दोन हजार सतराच्या मंत्रिमंडळामध्ये भरणे मामा होते आणि त्यांना आम्ही सर्वांनी ही गोष्ट निदर्शनास आणून दिली की राज्याच्या यादीमध्ये आपले सर्व सेगर सगर सेगर आहे, परंतु केंद्राच्या यादीमध्ये आपलं नेमकं शेगर तिथं ओबीसी मध्ये दिसत नाही. त्याच्यामुळे ओबीसीचं सर्टिफिकेट मिळण्यासाठी आपल्याला अडचणी निर्माण होतात, तर त्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. नेमके सामाजिक न्याय मंत्री त्यावेळेस आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब होते आणि कोरोनाच्या काळामध्ये मामांनी एक आपल्या समाजाचं उत्तरदायित्व आपण काय करू शकतो, तर एक कॅबिनेटमध्ये त्यांनी मिटिंग घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी तशी मुंबईमध्ये कॅबिनेट मिटिंग केवळ शेगर समाजाचा समाविष्ट केंद्रामध्ये होण्यासाठी त्यांनी ती मिटिंग लावली. निश्चितपणे त्या मिटिंगच्या दिवशी शिंगाडे साहेब असतील, तिथला आमचा अभि गावडे मेहुणा असेल, आम्ही असो, अण्णा असो, खारतोडे वकील असतील, शिवलाल सर असतील, मामा असतील आणि धनंजय मुंडे साहेब असतील. त्यावेळेस मामाला मी म्हणतो, मामा मी फोटो काढून घेतो किंवा व्हिडिओ काढून घेतो. मामा म्हणले तू काहीच करू नको, तू नाही तर होणाऱ्या कामावर काहीतरी पाणी पाडून ठेवशील, आपला अगोदर समाज खूप हुशार आहे, त्याच्यामुळे काहीतरी तू उद्योग करू नको. परंतु त्यांनी तशी मला काय ती त्यावेळेस ती बातमी बाहेर पडून मला म्हटले तू देऊ नको. त्याच्यानंतर आदरणीय अण्णा असतील, मिरगळ सर असतील, भारतमामा असतील, आम्ही सर्वांनी ते पुण्यामध्ये प्रकरण दाखल केलं आणि परवा दिवशी त्या जी आर मध्ये दुरुस्तीच्या तो जी आर निघाला आणि त्याच्यामध्ये सगरचं देखील शेगरचं देखील समाविष्ट केंद्राने ओबीसी मध्ये करावा असा महाराष्ट्र सरकारचा जी आर तीन दिवसापूर्वी निघाला. खरं तर त्याचं यश खरं तर कुठेतरी मी म्हणतो की सत्ता असेल आणि सत्तेमध्ये आपले अधिकारी असतील तर निश्चितपणे ते समाजाची ती एक मोठी असणारी पोकळी, ती असणारी गरज, ती भविष्यामध्ये I S होत असतील अधिकारी, राज्यावर न थांबता केंद्राच्या लेवलवरती अधिकारी जाऊ शकतात, तिथं कुठं त्यांना अडचण नको यायला तर ती निश्चितपणे तशा पद्धतीने मदत मिळू शकते. हेच या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगावंसं वाटतं. तुम्ही सर्वजण जे जे बोललात तेच देखील मी बोल, माझे तेच विचार होते, परंतु ते सर्व समाजबंधू व्यासपीठावर असल्यानंतर सर्वांचे विचार एकच असले पाहिजे हे तुम्ही ते विचार सर्वांनी मांडण्याचा प्रयत्न केला. खरं तर तेच विचार आमचे निश्चितपणे राहिले आहेत. आदरणीय पोपटरावजी गावडे साहेबांचं कुटुंब असेल, त्यांची असणारी समाजाविषयीची त्या भागातली तळमळ निश्चितपणे गावडेताईंनी बोलून दाखवण्याचा प्रयत्न केला. खरं त्यांची खरंच समाजाविषयी असणारी ती तळमळ आहे. आदरणीय कळसचे स्वर्गीय आम माझे आमदार गणपतराव पाटील त्यांची देखील समाजाविषयी त्या काळामध्ये असणारी तळमळ. नंतर आज त्या दोघांच्या नंतर निश्चितपणे मिळालेलं भरणे मामाला एक राज्यमंत्रीपद असेल, आता कॅबिनेट मंत्रीपद असेल, ते निश्चितपणे कुठेतरी समाजातील घटकांनी, समाजातील लोकांनी, समाजातील आपला एक प्रतिनिधी कुठेतरी पुढे पाठवत असताना एक ठोस भूमिका घेत आज का होईना आपण राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये, कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये मंत्रिमंडळामध्ये की भरणे मामा आमचे आहेत, आमचे नातेवाईक आहेत असं आपण छाती ठोकपणे सांगतो. जसं आज अधिकारी कुठला झालेला आहे की तो अधिकारी झाल्यानंतरच आपण सांगतो की तो अधिकारी माझा पाहुणा आहे, तसं तो तोपर्यंत काय आपण सांगत नाही. नुसतं कुठल्या आडनावाचा जरी असला तो त्या अधिकारावर असला की आपण सांगतो तो आमचा अधिकारी, आमचा पाहुणा आहे. तो अभिमान खरं तर समाजालाच असतो. तुमचा पाहुणा आहे असं कोण तुमचं कौतुक कुठेही होणार नाही. म्हणून पहिला हा खरं तर तुमच्या ह्या सर्व नवीन अधिकाऱ्यांचा कौतुक करण्याचं काम निश्चितपणे या समाज बांधवातील घटकांनी करण्याचा प्रयत्न केला. निश्चितपणे पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि सांगितलं की अधिकारी होत असताना लग्नाचं वय संपून जातं, परंतु महिलांच्या त्या कर्तृत्वाला सलाम केला पाहिजे. काही काही महिला लग्न करून देखील अधिकारी गाडवे सर झालेले आहेत. जसं पुरुषांनी देखील लग्न करून अधिकारी झालं तर काही बिघडणार नाही. लग्नाचं वय होत असताना कुठेतरी कुटुंबाची ससेलपट होत असताना निश्चितपणे तो देखील विचार केला पाहिजे की आपल्याला यश नाही पण कमीत कमी अर्धांगिनी आपल्या पाठीमागे जर उभी राहिली तर निश्चितपणे तिच्या पावलाने जर का आपल्याला यश मिळत असेल तर तो देखील जीवनामध्ये विचार निश्चितपणे केला पाहिजे. कारण असंख्य विद्यार्थी या एमपीएससी युपीएससीच्या प्रयत्नामध्ये अगदी कुटुंब त्याचं खचून जात असतं आणि तो देखील खचत असताना निश्चितपणे एक स्थिरता येण्यासाठी त्याने तो देखील विचार केला पाहिजे. जसं माळशिकारे सरांनी सांगितलं की तुम्ही एकदम स्वप्न दिव्याचंच बघू नका, खुर्चीचं बघा आणि खुर्चीवर अभ्यास करून परत स्टडी करून परत दिव्यामध्ये बसण्याचा प्रयत्न केला, तिथे जागा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. खरंच त्यांचं असेल, सुरटे साहेबांचं असेल, त्यांनी ज्यांनी त्यांनी आपापल्या परीने मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला. तुमच्यासारखे असे वक्तव्य खरं तर कार्यक्रम वेळेत अगदी जर का आपला सर मामांची आपण वाट पाहत बसलो, आपण सुरू केला असताना मामा जरी आले असते तरी काही थोडंसं मला वाटतं त्यांच्या परवानगीने त्यांनी आपल्याला परवानगी दिली असती. कारण महाराष्ट्रातील बरेचसे लोक इथं आपले कार्यक्रमासाठी आलेत आणि येत असताना हे संदेश घेऊन जाणार आहेत की पुन्हा एकदा आपल्याला यायचंय आणि चार चार लोक घेऊन यायचे. कारण समाजातील कुठल्या तरी एखाद्याने व्यक्तीने पुढे यायचं असेल, त्यांनी कार्यक्रम घ्यायचा असतो, त्याला बाकीच्यांनी मदत करायची असते, तर तो कार्यक्रम यशस्वी होत असताना दोन्ही घटकांनी ठरवलं एखाद्याने मदत करायची आणि एखाद्याने कार्यक्रम करायचा आहे, पण तिसरा घटक महत्वाचा आहे, तो जर नाही आला तर तुम्ही काही करा, तर तुमचा असणारा प्रयत्न अगदी तो एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये नापास झाल्यासारखा आहे. म्हणून तसा देखील निश्चितपणे भविष्यामध्ये आपल्या समाज बांधवांनी पुण्यातील लोकांनी जास्तीत जास्त येण्याचा प्रयत्न केला पाहिजे होता. मी मग आमच्या बारामती असेल, इंदापूर असेल, कारण जालन्यावाल्यांना प्रयत्न करणं खूप कठीण आहे, कारण संभाजीनगरवाल्यांना प्रयत्न करणं खूप कठीण आहे. तसं आपल्याला जवळच्या जवळ आपण प्रयत्न करायला पाहिजे होते, परंतु पावसाचा व्यत्यय असेल किंवा कुठं आपणच कमी, समाज कमी पडत नाही सर, आपणच कुठेतरी कमी पडतो हे आपण मान्य केलं पाहिजे. कुठेतरी समाजाला दोष नाही देता आपण दोष आपल्यावर घेतले पाहिजेत, कारण आपण जर समाजाला दोषी धरायला लागलो तर समाज म्हणणार मग घनश्याम सारखं आहे, येडच व्हावं लागतं. जसं तुम्ही झालाय की समाजाचा घटक असताना, समाजाचे घटक करत असताना जसं सावित्रीबाई फुल्यांनी आणि महात्मा फुल्यांनी वेडे झाले आणि त्या भूमीमध्ये पुन्हा आपण नव्याने उभारी घेतोय, निश्चितपणे एक वेडं झालं पाहिजे आणि नंतर समाज पाठीमागं निश्चितपणे येण्याचा प्रयत्न करीत अशा पद्धतीने आपले प्रयत्न आपण चालू ठेवूयात. कारण तुमचं व आमचं वय अजून आपण रिटायर झालेलो व्यक्ती नाहीये, आपल्याकडे अजून ती उमेद निश्चितपणे दहा दहा वर्षे का असं बरोबर सोडते सर बायकर, हा तेवढी उमेद आहे की अजून चला आपण प्रयत्न करत असताना निश्चितपणे हे जे अधिकारी आहेत नवीन झालेले सोरटे साहेब त्या काळचे त्र्याण्णवचे त्यांनी सांगितले की तीन चार जण अवघे आम्ही आज सत्तावन्न जणांचा आपण सत्कार करतोय. म्हणजे हा कुठेतरी त्यांनी केलेले प्रयत्न, त्यांनी केलेल्या समाजाला दाखवणारी दाखवलेली वाट निश्चितपणे आज ते मोठ्या स्वरूपामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तशी वाटचाल आपली सुरू आहे. दहा वर्षामध्ये ती अजूनही यशस्वी होईल आणि असंख्य अधिकारी आणि सर्व समाज बांधव ही निश्चितपणे भविष्यामध्ये कमी पडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. एक चांगल्या कार्यक्रमाला तुम्ही आम्हाला बोलवलं, मी असेल अण्णा असेल, नाहीतर काय आहे लगेच समाज संघटना गावडे सरांनी गाडवे सरांनी चालू केली आणि सुनील तात्या तुम्ही बी एका समाज संघटनेचे अध्यक्ष, गाडवे सर बी एका समाज संघटनेचे अध्यक्ष, हे बी एका समाज, मी म्हणलं असू दे ना बाबा, कोणी नाही कोणी समाजाला एकत्र आणायचा प्रयत्न करतोय ना. आणि गाडवे सर काय मी काय, आम्ही सर्व सांगतो की आम्ही आम्ही समाज घटक आहोत, समाज बांधव आहोत, आम्ही पाय नाही वाढणार तर त्या पायाला खांद्यावर घेऊन त्याला निश्चितपणे आधार देण्याचं काम करणार. आणि तसा जर आपण प्रयत्न केला तर निश्चितपणे आपला समाज महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामध्ये पोहोचण्यासाठी आपल्या सर्वांची मदत होऊन समाज पुढे जाण्यासाठी निश्चितपणे आपल्याला हातभार लागतील. आदरणीय मामांनी आपल्याला आणि आदरणीय खटके साहेबांनी त्यांचं मनोगतातून व्यक्त करत असताना निश्चितपणे समाजाची भूमिका काय असावी ती मांडण्याचा वेळोवेळी त्यांनी प्रयत्न केलाय, आजही ते प्रयत्न करत आहेत. निश्चितपणे काही ह्या गोष्टीला काळ जाणार आहे. जसं तुम्ही म्हटला शेगरचा आता शिक तुम्ही कुठेतरी धनगर करण्यामध्ये किंवा ती बाजूला ठेवून कुठेतरी तुम्ही आला, तसंच शेगर धनगर महाराष्ट्र महासंघ तो देखील तशाच पद्धतीने शेगर झाल्यानंतर धनगर त्याच्या पुढे जोडला गेला. अशा पद्धतीने नुसतं धनगरच भविष्यामध्ये कुणीतरी काढण्याचा प्रयत्न करून त्यावेळेस देखील गाडवे सर आपल्यासारख्यांचं काम आहे की त्याच्या मागे आपण खंबीरपणे उभं राहायचं, तरच आपला समाज कुठेतरी पुढे जाईल, एवढी अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो. आपण सर्वजण आला, पुन्हा एकदा असा कार्यक्रम असेल त्यावेळेस आमचे बरेचसे इथं ज्येष्ठ हजर आहेत की काही जरी कार्यक्रम असला तरी ते आपली हजेरी लावण्याचा प्रयत्न करतात. मी चेहरे ते पाहत असतो, एकाचं नाव घेऊ शकत नाहीत, सर्वच चेहरे परिचयाचे आहेत, पण त्यांनाच जरूर त्यांनी समाजाचा कुठेतरी वेढा उचललाय की प्रत्येक कार्यक्रमाला आपण हजर राहायचं, तिथं आपण जायचं. परंतु निश्चितपणे तुमचा देखील तो असणारा आदर्श समाज घेईल आणि पुढच्या वेळेस कमीत कमी त्याची स्तुती किंवा त्याची काही चांगले चार शब्द मार्गदर्शन, कारण काही ज्या गोष्टी घडतात, जे घरात अधिकारी घडतात, जसं सांगण्याचा प्रत्येकाने प्रयत्न केला तर त्याला लहानपणापासून ते बाळ पडू लागतं आणि तुम्ही अशा कार्यक्रमाला आला तरच ते तुम्हाला समजणार आहे की आपल्या मुलाला आपण पैसा कमवून द्यायचा का संस्कार कमवून द्यायचे आणि त्याला योग्य दिशा दाखवायची. हे अशा कार्यक्रमांना आलं तर समजतं, कारण त्याला संपत्ती आणि त्याला पैसा कमवून ठेवला म्हणजे त्याच्या काही चार पिढीला ते पुरत नाही, ते त्याच्याच पिढीत उडवत असतो. खरं तर ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने निश्चितपणे विद्यार्थ्याला संस्कार मिळत असतात आणि ते संस्कार मिळवण्यासाठी असे कार्यक्रम झाले पाहिजेत आणि कार्यक्रमांना पालक आणि विद्यार्थी देखील आले पाहिजेत अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.